और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ महापालिकेची निवडणूक पुढे ढकलली असली तरी परिसरातील राजकीय वातावरण तीव्र झालेलं दिसतंय. शनिवारी मध्यरात्री एक वाजताच्या सुमारास पॅनल क्रमांक चारचे शिवसेना उमेदवार निखिल वाळेकर आणि त्यांचे सहकारी यश वाळेकर हे काही समर्थकांसह भाजप उमेदवार पवन वाळेकर यांच्या कार्यालयासमोर आले. यावेळी निखिल वाळेकर यांनी पवन वाळेकर यांच्यासोबत वाद घालण्याचा प्रयत्न केल्याची माहिती समोर आली आहे. रात्री उशिरा प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या कार्यालयाबाहेर जाण्यामागे नेमका उद्देश काय असा प्रश्न उपस्थित होतोय. दरम्यान दहशत निर्माण करण्यासाठी अंबरनाथच्या बाहेरून सराईत गुंड बोलवल्याचा गंभीर आरोपही पवन वाळेकर यांच्या समर्थकांनी केलाय.
अ, मी पवन वाळेकर अ, पवन वाळेकर अ, प्रभाग क्रमांक चार मध्ये मी अ, बी- अ, भाजपाचा अ, अधिकृत उमेदवार आहे आणि काल रात्री अ, आमचा प्रचार झाल्यानंतर आम्ही आमच्या ऑफिसला कार्यकर्ते आणि आम्ही जेवण झाल्यावरती आम्ही अ, दुसऱ्या दिवशीची अ, योजना करत असताना अ, अ, निखिल अ, वाळेकर, यश वाळेकर आणि त्याच्यासोबत काही बाहेरचे अ, गुंड प्रवृत्तीचे लोक हे माझ्या ऑफिसच्या बाहेर आले, सहा ते सात गाड्या घेऊन. त्यामध्ये अ, गाडी क्रमांक एम एच बारा Y S three six one seven ही स्विफ्ट गाडी होती आणि एम एच एम एच बारा U N double nine one two ही ब्लॅक कलरची थार ही बाहेरची गाडी होती. याच्या व्यतिरिक्तही अंबरनाथच्या अ, गाड्या पण होत्या, सात गाड्या. आणि त्यानंतर त्या लोकांनी इथं सत्तर ते ऐंशी जण बाहेरचे इथं माझ्या ऑफिसच्या बाहेर अ, जमावबंदी केली आणि आम्ही मग ते बघायला मी बाहेर आलो. मी बाहेर आलो तर अ, मी बघायला गेलो तर त्या- त्यातल्या एका पोराने शिवी दिली, तर ते तिथं वाद व्हायचं अ, वातावरण निर्माण झालं, तर ते आम्ही सोडवासोडव केली. त्यानंतर त्यांनी अ, खोटी कंप्लेंट टाकली, त्यावरती खोटा गुन्हा दाखल करायचा प्रयत्न केला, पण अ, तो पोलिसांनी मोडून काढला. आणि अ, दहा वाजता प्रचार संपल्यानंतर अ, एक वाजता अ, निखिल वाळेकर माझ्या अ, ऑफिसच्या बाहेर काय करत होता, त्याला दहशत माजवायची होती आणि अ, कुठं ना कुठं त्याला कळून चुकलेलं आहे की तो अ, इलेक्शनमध्ये प्रभा अ, पराभूत होणार आहे, म्हणून तो माझ्या कार्यकर्त्यांना घाबरायचा आणि दहशत माजवायचा प्रयत्न करत होता. त्यासाठी ते लोक एवढे अ, बाहेरच्या पोरांना घेऊन आला आणि दहशत माजवायचा प्रयत्न केला.
पोलीस तक्रार केल्यानंतर आता काही फरक पडला आहे का?
नाही, फरक अ, हवा तसा काही फ- अ, पडलेला नाही. नऊ वाजून तेवीस मिनिटांनी आता परत अ, सोलापूरचे अ, सोलापूरचे काही गुंड प्रवृत्तीचे लोक, त्यामध्ये नागेश गायकवाड हा अ, माझ्या ऑफिस समोरून दहा ते पंधरा पोरांना चालत घेऊन गेला.
तो म्हणजे त्याचा काय विषय आहे? तो काय इकडे कशासाठी आला होता?
अ, तो प्रत्येक इलेक्शन, ज्या टायमाला अंबरनाथमध्ये इलेक्शन होतात त्या टायमाला तो अ, अंबरनाथमध्ये उप- अ, असतो. तो ते- तो आणि त्याचे अ, साथीदार इथं उप- उपस्थित असतात अंबरनाथमध्ये.
कोणासाठी येतात?
ते अ, माझे जे चुलते आहेत, राजेंद्र वाळेकर, अरविंद वाळेकर यांच्यासाठी तो अ, अंबरनाथमध्ये प्रत्येक इलेक्शनला येत असतो.
सराईत गुंड आहे का तू?
हो, तो सराईत गुंड आहे.
पवन वाळेकर यांच्या कार्यालयावर हे गुंड खेट्या मारत असल्याचा सीसीटीव्ही फुटेजही समोर आल्याची माहिती मिळते. घटनेमुळे परिसरातील राजकीय वातावरण आणखी चिघळलं असून दोन्ही पक्षांकडून पुढील कायदेविषयक पावले उचलली जाण्याची शक्यता आहे. नागरिकांमध्ये या उशिराच्या आमनेसामनेमुळे चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.